आलेत बिनपगारी फुलं अधिकारी, दंगल पेटले की चालले घरी. काल तुम्ही लय घोळ केला म्हणून काल फोटो आलता रेडवला तुमचा, घेऊन या म्हणले डायरेक्ट. अन्न पाणी बंद, शिरापुरी चालू, खायला वडाफोन, प्यायला नंबर नंबर वन द्या म्हणले आता. आणि आपला नंबर घ्या शहाण्णव सतरा, कुठे बी उतरा, कुणी धरलं पकडलं तर फोन लावा बॅटरी काढून. जय हिंद, जय भारत.
नाव काय तुमचं?
सखाराम तुकाराम घरबुडवे. पहिले आगलावे होते, आता प्रमोशन झालं. पहिलं फौजदार होता, आता बायकोचा मार खाल्यामुळे हवालदार झालो.
हां.
कामं चांगले केले तसे. दोन नंबरला फ्री, एक नंबरला अटक. पेनारी सोडून द्या म्हणले आणि बिगर पेनारी धरा म्हणले. जे कोण पेत नाही त्याला खाली पाडून पाजा म्हणले. आपला नंबर घ्या अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट, लागले वाट, झाला नंबर दोन पाट. जय हिंद, जय भारत.
आता आता कुठं जायला आता?
आता सगळीकडे अटक करायला चालू आता.
हां.
सगळा बंदोबस्त आमच्याकडे दिला आता.
कुठला कुठला बंदोबस्त दिला?
हां, सगळीकडे गावाच्या बाहेरचा सगळा चार्ज आमच्याकडे दिला.
हं.
आता लग्न आहे सासऱ्याचं आमच्या, रविवारचं लग्न आहे.
हां.
सोमवारी या तुम्ही, जेवायला चांगलं आहे. मिठाचं लाडू, साबणाच्या वड्या, शेंबडाचं तुपन, तुका लावून चपात्या येत्या.
हां, राहायला कुठं?
बस. राहायला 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 गावाच्या बाहेर आता, तालुका बोंबलवाडी, हम्म, हैराण गल्ली, परेशान रोड.
हां हां हां. काय लग्न फिग्न झालं का नाही?
लग्न आहे सासऱ्याचं आता.
तुमचं झालं का नाही?
एक झालं आमचं. सा हं, सासऱ्याचं लग्न आहे आता.
आता किती? हां.
रविवारी लग्न आहे, तुम्ही सोमवारी या.
बरं.
हं, गाडी बी आणली टायर काढून.
हां, अजून?
हं, काय नाही आता बसायला फटफटी, राहायला झोपडपट्टी, काम करायला इटभट्टी, प्यायला हातभट्टी. बस मिटले केस तुमचे. कोण तुम्हाला कोणी धरलं तर आम्हाला फोन लावा बॅटरी काढून, बरं का सर. जय हिंद, जय भारत.